पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दरम्यान जपान आणि चीनच्या दौऱ्यावर जाणार आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं या संदर्भात आज माहिती दिली. जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान मोदी पंधराव्या भारत जपान वार्षिक शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी एकोणतीस आणि तीस ऑगस्टला जपानला भेट देणार आहेत. पंतप्रधान मोदींचा हा आठवा जपान दौरा असेल आणि पंतप्रधान इशिबा यांच्यासोबत ते पहिल्यांदाच शिखर परिषदेत सहभागी होतील. या भेटीदरम्यान दोन्ही पंतप्रधान भारत आणि जपानमधील संरक्षण आणि सुरक्षा, व्यापार आणि अर्थव्यवस्था, तंत्रज्ञान आणि नवोन्मेष आणि लोकांमधील परस्पर संबंध यासह विशेष धोरणात्मक आणि जागतिक सहकार्याचा आढावा घेतील. ते प्रादेशिक आणि जागतिक महत्त्वाच्या मुद्द्यांवरही चर्चा करणार आहेत. पंतप्रधानांच्या जपान दौऱ्यामुळे उभय देशांमधील मैत्रीचे दीर्घकालीन विशेष बंध पुन्हा दृढ व्हायला मदत होणार आहे. आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पंतप्रधान मोदी चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्या निमंत्रणावरून एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबरला चीनच्या दौऱ्यावर असणार आहेत. तियानजिन इथं होणाऱ्या एस सी ओ म्हणजेच शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर परिषदेत ते सहभागी होतील. या परिषदेत सहभागी होणाऱ्या अनेक नेत्यांशी मोदी द्विपक्षीय बैठका घेण्याची अपेक्षा आहे. भारत दोन हजार सतरा पासून एस सी ओचा सदस्य आहे. दोन हजार बावीस तेवीस दरम्यान भारताने एस सी ओच्या राष्ट्रप्रमुख राष्ट्रप्रमुखांच्या परिषदेचं अध्यक्षपदही भूषवलं होतं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज ऑनलाईन गेमिंग